नवी मुंबईमध्ये पावसाचा जोर, सखल भागात साचले पाणी. नवी मुंबई शहरामध्ये सकाळपासूनच रिमझिम पाऊस सुरू आहे. मध्येच पावसाचा जोर वाढल्यामुळे नवी मुंबई शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली. अनेक ठिकाणी रस्ते पाण्याने भरले होते. पावसामुळे वाहतूक कोंडी झाल्याचे पाहायला मिळाले. तुर्भे एम I D C रस्त्यावर ऐरोली विभागामध्ये रबाळे, घणसोली अशा अनेक विभागांमध्ये रस्त्यावर पाणी साचले होते. पावसाचा जोर वाढला तर नवी मुंबई शहरामध्ये सखल भागांमध्ये पाणी साचण्याची भीती निर्माण झाली आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.